नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय सांगोला बाजारात. तर आज पाऊस पडल्यामुळे गाईच्या किमतीच्या दरात काय बदल झाला आहे का हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे. तर आपण प्रत्येक रविवारचे सांगोला बाजार आपल्या चॅनलवर टाकत असतो. तर अजून कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच सांगोला बाजारचे नवनवीन व्हिडिओ आणि घरबसल्या गायींचे रेट आपल्याला पाहायला मिळतील. चला तर आपण आज शेतकऱ्यांपर्यंत आणि व्यापाऱ्यांपर्यंत जाऊन गायींच्या किमती, गाभण गायी असतील, पार्ट्या गायी असतील, अशा सर्व गायींच्या किमती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. नमस्कार मामा, कुठल्या गावचा आहे? कवठे महांकाळ. किती वेळात आहे गाई? पहिला रो. दाताला दोन दात. किती किंमत सांगताय?
तिथे एकवीस सांग.
एक लाख वीस हजार. किती दिवस टाईम आहे अजून? आठ दहा दिवस. बरोबर. तर मित्रांनो, चांगल्या प्रतीची गाय आहे ही, कवठे मंकाळची गाय आहे, शेतकऱ्याजवळील गाय आहे. कोणाला पाहिजे असेल तर आज आपण यांचा मोबाईल नंबर घेणार आहे. मोबाईल नंबर सांगा की.
नव्वद एकोणपन्नास त्रेसष्ट सत्तावीस वीस.
नव्वद एकोणपन्नास त्रेसष्ट सत्तावीस वीस. मित्रांनो, गाय बघू शकताय, पहिला रो कालवड आहे. कोणाला पाहिजे असेल तर यांनी नंबर दिले नंबर दिलाय, त्यावर संपर्क करू शकता. नमस्कार मामा. नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे? उपळाई खुर्द. किती वेळात आहे गाई?
पाचवी येत
पाचव्या येत आहे. किती दिवस टाइम आहे अजून?
येले रे.
गेलेले काय? किती दिवस झाले येऊन?
दीड महिना झाला.
दीड महिना. पार्टी काय आहे काय? किती दूध चालू आहे आता?
सात सात सात.
सात सात लिटर दूध चालू आहे. किती किंमत सांगता याची?
चाळीस हजार.
चाळीस हजार. बरोबर. कुठल्या गावचे म्हणला?
उपळायपूर.
उपळाई खुर्द. मोबाईल नंबर सांगा की.
मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस झिरो तीन चोपन्न पंधरा.
नव्याण्णव एकवीस झिरो तीन चोपन्न पंधरा. तर मित्रांनो, यांनी मोबाईल नंबर दिला आहे. पार्टी गाय आहे, चाळीस हजार रुपये किंमत सांगितली. कोणाला पाहिजे असेल तर दिलेल्या नंबरवर संपर्क करा.
वासरू आहे खाली, वासरू आहे, वासरू आहे खाली.
नमस्कार. कुठल्या गावात आहे?
उकळायचं.
उपळायचा आहे का? किती वेळात आहे?
पहिल्या काय पाडी चार
पहिल्यावर पडी. दाताला चार दात.
चार जात आहे.
किती किंमत सांगताय?
पंचावन्न हजार.
पंचावन्न हजार. किती दिवस टाईम आहे अजून?
वेलेले महिना दीड महिना झाला वेल.
वेलेले काय? महिना झाला येऊन. खाली काय आहे?
पार्टी वासरू विकलं कोंड होतो.
खाली काय आहे? खोंड होतं विकलंय काय? किती दूध चालू आहे आता इथं?
सहा सात सहा सात सात सहा सात नाही बारा लिटर दिवस.
दोन टायमाच बारा लिटर. बरोबर. मोबाईल नंबर सांगा की.
शहात्तर वीस चोवीस ब्याण्णव ब्याऐंशी.
शहात्तर वीस चोवीस ब्याण्णव ब्याऐंशी.
मित्रांनो, पहिला रो कालवड आहे, पंचावन्न हजार रुपये किंमत सांगितली. येऊन एक महिना झालं, बारा बारा लिटर दूध चालू आहे. कोणाला पाहिजे असेल तर यांनी नंबर दिलाय, दिलेल्या नंबरवर संपर्क करा. दोन टायमाचं बारा लिटर दूध चालू आहे हिचं. नमस्कार मामा, कुठल्या गावात आहे? खरातवाडी. किती वेळाची गाई? किती वेळाची? तिसऱ्या येताची. येईल आहे काय? काय आहे खाली? खोंड आहे काय? किती दिवस झाले येऊन? गुरुवारी येईल आहे काय? किती दूध चालू आहे आता? दोन टायमात वीस लिटर. बरोबर. किती किंमत सांगताय? एक लाख रुपये. बरोबर, ठीक आहे. मित्रांनो, यांनी नंबर दिलेला आहे. तिसऱ्या येताची गाई एक लाख रुपये किंमत सांगतात. कोणाला पाहिजे असेल तर संपर्क करा. नमस्कार मामा, कुठल्या गावचा आहे? माळशिरस. किती येताची गाई? तिसऱ्या येताची. किती दिवस टाइम आहे अजून? दहा दिवस. दुसऱ्या येताला किती चालली? नऊ नऊ लिटर. बरोबर. किती किंमत सांगताय? सत्तर हजार. मोबाईल नंबर सांगा की.
अठ्ठ्याण्णव साठ छत्तीस शहाऐंशी एकसष्ट.
अठ्ठ्याण्णव साठ छत्तीस शहाऐंशी एकसष्ट. मित्रांनो, गाई चांगले, कोणाला पाहिजे असेल तर यांनी दिलेल्या मोबाईल नंबरवर संपर्क करा. नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
कोळेगाव, मोहत कोळेगाव.
मौद कोळेगाव. किती वेळात आहे?
हे दुसरे आताचे सहा दात वासरू.
दुसऱ्या येतात सहा दात आहे काय? पहिला रोल किती चालले?
पहिला रोला अकरा नऊ दहा अकरा दहा अकरा चालू.
दहा अकरा दहा अकरा लिटर. दाताला कसा आहे?
दाताला सहा दात आहे.
सहा दात. किती किंमत सांगताय?
सांगाय काय एक वीस सांग.
एक लाख वीस हजार. मित्रांनो, एक लाख वीस हजार सांगितले. दुसऱ्या येताची गाय आहे. पहिला रोला दहा अकरा दहा अकरा लिटर दूध चाललेलं आहे. कुठल्या गावात आहे म्हणला?
कोळेगाव.
कोळेगाव. मोबाईल नंबर सांगा की.
अं, नव्वद अकरा शहाऐंशी तेहतीस नव्वद.
नव्वद अकरा शहाऐंशी तेहतीस नव्वद. तर मित्रांनो, यांनी मोबाईल नंबर दिलेला आहे. जर कोणाला गाय पाहिजे असेल तर दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकता. नमस्कार मामा, कुठल्या गावात आहे?
कोळेगावचे.
कोळेगाव. किती वेळात आहे गाय?
पहिला रॉय दोन दात वासरू.
पहिलं दोन दात वासरू आहे काय?
हा,
दाताला दोन दात.
दोन दात आहे.
किती किंमत सांगताय?
सांगाय काय एक दहा सांगते, पण पंच्याऐंशी हजाराला फायनल द्यायचं.
एक लाख दहा हजार सांगताय, पंच्याऐंशी हजारापर्यंत द्यायचं आहे. बरं बरं चालतंय. तर मित्रांनो, यांनी आधी दिलेल्या मोबाईल नंबरवर संपर्क करा. या दोन्ही गाई यांच्याच आहेत. नमस्कार, कुठल्या गावात आहे? भाळवणी. किती वेळाची गाई? चौथ्या येताला आहे काय? किती दिवस टाइम आहे अजून? पंधरा दिवस. तिसऱ्या येताला किती चालली?
दोन टायमात पंचवीस देते.
दोन टायमात पंचवीस लिटर दूध देते. शेतकरी आहे का व्यापारी?
व्यापारी.
व्यापारी आहे काय? बरोबर. कशा कशा या बोलीत देणार काय गाई?
हा,
कशा कशा या बोलीत देणार?
चार सड भांड.
चार सडन भांड
आठ दात.
दुधा बोलीत.
दुधा बोलील ना, दूध काय आम्ही काढलेलं नसते काय त्यामुळे.
बरोबर, ठीक आहे. किती किंमत सांगता याची?
किंमत नव्वद हजार सांग.
नव्वद हजार. बरोबर. मोबाईल नंबर सांगा की.
बहात्तर एकोणीस दहा एक्केचाळीस सत्तर.
बहात्तर एकोणीस दहा एक्केचाळीस सत्तर. तर मित्रांनो, यांनी मोबाईल नंबर दिला आहे. हे व्यापारी आहेत. जर कोणाला गाय पाहिजे असेल तर यांना संपर्क करा. नमस्कार, कुठल्या गावात आहे? बाळवणी. किती वेळात गाय? तिसऱ्या हाताची आहे का? दुसऱ्या हाताला किती चालली आहे? नऊ दहा नऊ दहा लिटर. दाताला कड जाते का? किती किंमत सांगताय? पंच्याहत्तर हजार. बरोबर. मोबाईल नंबर सांगा की.
त्र्याऐंशी झिरो आठ त्रेपन्न पंच्याऐंशी अडुसष्ट.
त्र्याऐंशी झिरो आठ त्रे त्रेपन्न पंच्याऐंशी अडुसष्ट. तर मित्रांनो, यांनी मोबाईल नंबर दिलेला आहे. जर कोणाला काय पाहिजे असेल तर दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकता.
नमस्कार.
कुठल्या गावात आहे?
वेळापूर.
वेळापूर.
हम्म पहिला रो.
किती वेळात आहे? पहिला रो.
हा,
दाताला?
दाताला तुशी दोन दात.
दोन दात आहे काय? किती किंमत सांगताय?
किंमत एक लाख पंचवीस हजार.
एक लाख पंचवीस हजार.
हा,
मोबाईल नंबर सांगा की.
सत्त्याण्णव चौसष्ट चौसष्ट
सत्त्याण्णव चौसष्ट चौसष्ट अठ्ठेचाळीस चौदा.
अठ्ठेचाळीस चौदा.
तर मी तेजस उत्तम देवकते यांचं नाव आहे मित्रांनो.
तेजस उत्तम देवकते, सोलापूर जिल्हा, माळशिरस तालुका.
वेळापूरचे ते वेळापूरचे पहिला रो कालवड आहे. जर कोणाला पाहिजे असेल तर यांनी एक लाख पंचवीस हजार या कालवडीची किंमत सांगितली आहे.
चल की तिकडं काय आहे ये परेशान जाऊन.
कोणाला पाहिजे असेल तर यांना संपर्क करू शकताय. नमस्कार, कुठल्या गावात आहे?
अचूक झाली.
आचकदानी. बरोबर. किती वेळात आहे?
तिसऱ्या.
तिसऱ्या हातात आहे काय? दुसऱ्या हाताला किती चाललंय?
दुसऱ्या येताला दहा चालले.
दहा हजार लिटर. बरोबर. दाताला
ती काय कळत नाही आपल्याला.
कळत नाही काय? बरोबर. किती किंमत सांगता याची?
सत्तर हजार.
सत्तर हजार. मित्रांनो, तिसऱ्या हाताची गाय आहे, सत्तर हजार रुपये किंमत सांगते. गाय कसे कमेंट करून सांगा. नमस्कार, कुठल्या गावात आहे? आटपाडी. किती वेळाची गाय आहे?
पहिल्यांदा हे झालं.
पहिल्यांदा आहे. पहिला रोय काय? दाताला दुसरा आहे काय? व्यवहार चालू आहे का हिचा? किती किंमत सांगताय?
साठ हजार.
साठ हजार. कितीला मागणी झाली मग?
चाळीस पंचेचाळीस पन्नास.
चाळीस पंचेचाळीसला मागते ती काय? दाताला कशी आहे मला? दाताला दुसरे मित्रांनो, साठ हजार रुपये यांनी किंमत सांगितली. चाळीस पंचेचाळीस हजार रुपयाला ही कालवड मागते ती.
व्यवहार चालू आहे यांचा. नमस्कार, कुठल्या गावचा आहे? अकलूज. किती येत आहे गाई? दुसऱ्या येत आहे काय? किती दिवस टाइम आहे अजून? पार्टी आहे काय? किती दूध चालू आहे आता? दूध किती चालू आहे? बारा लिटर. किती किंमत सांगताय? साठ हजार. मित्रांनो, पार्टी गाई बारा लिटर दूध चालू आहे दोन टायमाचं. साठ हजार रुपये किंमत सांगतेत. नमस्कार.
आम्ही घ्यायला आलो त्यांच्या.
नमस्कार. नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
इंदापूर.
इंदापूर. किती येताची गाई?
चौथ्या.
चौथ्या येताची आहे काय? किती दिवस टाइम आहे अजून?
अं, ह्याला आता गाबणे.
गाभण आहे. किती महिने गाभण आहे?
दूध आहे चार महिन्याचं.
चार महिने गाभण आहे. दूध किती चालू आहे?
पाच पाच.
पाच पाच लिटर. किती किंमत सांगताय?
त्याचं चाळीस.
चाळीस हजार. मित्रांनो, चाळीस हजार रुपये या गाईची किंमत सांगितली. मोबाईल नंबर सांगा की.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी चौतीस सत्तावीस अठरा.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी चौतीस सत्तावीस अठरा. मित्रांनो, गाई बघू शकताय, पार्टी गाय आहे. पाच पाच लिटर दूध चालू आहे, चार महिन्याची गाभण आहे. जर कोणाला पाहिजे असेल तर यांनी दिलेल्या नंबरवर संपर्क करून गाय घेऊ शकताय. नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. बत्तीसरा बत्तीसरा.
बत्तीस शिराळा. किती वेळात आहे गाय?
तिसरे जण आहे, तिसरे व्याज.
तिसऱ्या वेळात आहे काय? किती दिवस टाइम आहे अजून?
काय व्यालेले.
किती दिवस झाले येऊन?
एक महिना झाला.
एक महिना झालाय काय? किती दूध चालू आहे आता?
नऊ नऊ लिटर चालू आहे.
नऊ नऊ लिटर चालू आहे काय? किती किंमत सांगताय?
सत्तर हजार.
सत्तर हजार. मित्रांनो, गाय बघू शकता, नऊ नऊ लिटर दूध चालू आहे. येऊन एक महिना झालेला आहे म्हणते ते शेतकरी ते. मोबाईल नंबर सांगा की.
सत्त्याण्णव पासष्ट एकतीस एकोणचाळीस
सत्त्याण्णव पासष्ट एकतीस एकोणचाळीस शहात्तर.
शहात्तर.
तर मित्रांनो, जर कोणाला गाय पाहिजे असेल तर यांनी दिलेल्या नंबरवर संपर्क करून गाय खरेदी करू शकता. नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. अकलूज.
अकलूज. किती येत आहे गाय?
हे दुसऱ्या हाताचे.
दुसऱ्या येत आहे काय? दाताला सायदा ते.
दाताला सायदा ते.
पहिला रोला किती चालली?
पहिला तो बावीस लिटर चालली.
बावीस लिटर. बरोबर. कुठल्या गावात आहे म्हणला?
अकलूज पशी सुरवड.
अकलूज पशी सुरवड. किती दिवस टाइम आहे आज?
आता गेलेले आहे एक पंधरा दिवस.
पंधरा दिवस झाले गेलेली आहे. खाली काय आहे?
खाली पांडव होतं दिले.
पांडव तर विकले. बरोबर. किती किंमत सांगताय?
किंमत सांगतोय पन्नास हजार रुपये.
पन्नास हजार. आता किती दूध किती चालू आहे आता?
सोळा सोळा लिटर.
दोन टायमात सोळा लिटर.
आता आठ आठ. हा
बरोबर, चालतंय. पन्नास हजार सांगताय काय?
हा.
बरोबर, चालतंय. मोबाईल नंबर सांगा की.
शहाण्णव पंधरा एकोणीस बेचाळीस बेचाळीस.
शहाण्णव पंधरा एकोणीस बेचाळीस बेचाळीस. तर मित्रांनो, यांनी मोबाईल नंबर सांगितलेला आहे. गाय तुम्ही बघू शकता.
जर कोणाला पाहिजे असेल तर ही दुसऱ्या वेताची गाय आहे मित्रांनो. आठ आठ लिटर दूध चालू आहे असं त्यांचं म्हणणं आहे. नमस्कार, कुठल्या गावात आहे?
ते मोंडे.
टेंभुर्णी. किती वेताची गाय आहे? तिसऱ्या येताची आहे काय? किती दिवस टाइम आहे अजून?
नाही नाही, दुधावर आहे.
दुधावर आहे, पार्टी आहे काय? किती दूध चालू आहे? पाच पाच लिटर. येऊन किती महिने झाले? दोन चार महिने झाले तर काय? बरोबर. किती किंमत सांगताय?
पंचेचाळीस हजार.
पंचेचाळीस हजार. मित्रांनो, यांनी पंचेचाळीस हजार किंमत सांगते. पार्टी काय आहे, गाय कशी वाटते बघा.